भारी. तर मित्रांनो, इकडे रांगोळी काढतात आमच्याकडे. सानिया, अरे हो बघ. सानिया आणि आमचा बाय आणि दीपिका अभ्यास करतात. रांगोळी बघा, रांगोळी बघा, रांगोळी. थांब गो, हिरोईन असतो हा. आणि आमच्या तुळशीचं आता पूजन झाला, म्हणजे हळद लावून झालेली आहे. हळद लावलात गे? होय गे, हळद हळद लावला. हां, हे बघ. हळद लावलास?
माहित नाही. त्यांना मी लावलं नाही तिथं.
तर मंडप सुद्धा टाळ लावू होते ना आंब्याचे. नमस्कार मित्रांनो, मी सूर्या डोंगरे, Me Malvani Manus या कोकण प्रवासामध्ये तुमचं सर्वांचं संध्याकाळचं मित्रांनो स्वागत करतो. तर मित्रांनो, आज आहे तुलसी विवाह. तुलसी विवाहाचं सर्वांना शुभेच्छा देतोय. आणि तुलसी विवाह आता आहे, त्याच्यानंतर आपले 7 वाजले, त्याच्यानंतर आपल्याकडे हळदीचा समारंभ होणार आहे, म्हणजे हळद वगैरे चढवली जाणार, त्यानंतर ओव्या म्हणणार. खूप इंटरेस्टिंग असं कार्यक्रम आहे. आणि त्याच्यानंतर काय विषय आहे म्हणतं की रात्री जेवल्यानंतर तुळशीची आम्ही लग्नाला लावू जाताला वाडीत, म्हणजे पासा घरा आमची वाडी आहे. आणि आमच्याकडे हे बघा, ही दोघात, ह्या कार्तिकी डोंगरे आणि ह्या सानिया, पिवळावाला सानिया शेट्टी.
पिवळा सानिया.
तर ह्या दोघांनी रांगोळी काढली आणि ती रांगोळी पहिली दाखवत आहे, ती बघा.
किती सुंदर रांगोळी.
किती आपलातून आणि सुंदर आहे. तुमका कशी वाटली कमेंट करून मात्र नक्की सांगा, बरोबर ना? हां.
येस.
अशी काय घोबड्यासारखी लावलास. <laughs> तर त्याच्यानं आणि आणि एक मेन विषय काय, हळद समारंभ झाली का निम सांडतात. निम सांडाचा जसं ढोलपथक आहे पाहुणे, ढोलपथक आहे. तर मित्रांनो, आता भेटूया जेवल्यानंतर, म्हणजे वाडीत जाताना तुळशीच्या लग्नाला. माईक चालू कर, माईक चालू कर ना.
हळदीची वाटी मध्ये काय हळदीची वाटी, हळद चढविती, हळद चढविली, नवरे तुमची वहिनी, नवरे तुमची वहिनी.
नवरे होकलेची मामी इली या. होकलेची मामी इली या. होकलेचा मामाक बोलवा.
नवरे तुमची वहिनी, आता हळद लावा.
होकलेची मामी इल्या म्हण.
म्हण सांगल्या.
वाजंत्री तयार आहेत. ए निम सांडत नाही.
निम सांडता का?
छान. आता काय केलं?
सासूबाई वाढते भात, सासूबाई वाढते भात, जावई जोडीचो हात, जावई जोडीचो हात. मळ्या माशाची टकली, मळ्या माशाची टकली, जावई जेवतो नकली, जावई जेवतो नकली. सासूबाई वाढते वडे, सासूबाई वाढते वडे,
चांगला आहे ते वाळ्याची टकली बघ.
पुढे, जावई चालतो.
चांगला वाळ्याची टकली बघ हो.
मळ्या माशाची टकली, मळ्या माशाची टकली, जावई जेवतो नकली, जावई जेवतो नकली. सासूबाई वाढीते भाजी, सासूबाई वाढते भाजी, झाला जावई झाला बाराजी, जावई झाला बाराजी.
पाठव त्याच्या भाषा. तर मित्रांनो, आता आपण लाड भोंगडीला दिसतच नाही रे काय. ठेव, हो, वाजव.
शरयू महेंद्र तनया
बाकीच्यांनी बसन घ्या.
चर्मण्वती वेदिका क्षिप्रा
ए आमो लागला गिलास ना वर पाठवता काय?
ख्याता गया गंडकी
चिल्लरपाटी चिल्लरपाटी चिल्लरपाटी.
जले समुद्र सरिता पूर्या सदा
काय आहे का ताशा काय?
लाभो संतती संपदा.
नवरो वाकण बघता. तर मित्रांनो, आता आपण भोगली गार्डनला गेलो, तुळशीचा लगीन लावू.
कर्मयोग पुल्या वा बांधवा भूषण सार दुरीन हे चिकतिती कीर्ती करा ग्रस्ताश्रम हा तुम्हा वधूवरा पुर्या सदा मंगलम शुभ.
तर मित्रांनो, आता आपण सत्यवान चव्हाण यांच्या घराकडे गेलो.
वधूवरा.
सुमंगल सावध.
गंगा सिंधू सरस्वती यमुना.
मेळेदार काय, मेळेदार काय?
गोदावरी नर्मदा कावेरी शरयू महेंद्र तनया शर्मण्वती वेदिका क्षिप्रा वेत्रवती महासुर नदी.
मेळेदार काय? मित्रांनो, आता आपण विजय चव्हाण यांच्या घराकडे गेला बघा.
सदा आदरा सांभाळा कुलकीर्ती धनजे, मात्या पित्यानी दिले त्यांचे श्रेय पूज तुम्हा सूर्या सदा.
ए मामा कुकला. ए
लक्ष्मी कौस्तुभ पांचजन्य धनु हे अंगीकारी श्रीहरी रंभा कुंजर परिजातक सुधा देवेंद्र हे आवरी दैत्या प्राप्ती.
शब्द वेगळे. चला बाण्या कुठे म्हणा. हेमका घाम फुटलो. नवरो गडप. तर मित्रांनो, आता आमच्या घराकडे मंगळाष्टक फक्त ऐकतच राहा, सगळेजण ऐकले बघा. बघा आता बघतच राहा. भेटले ना रे.
माझ्याकडे दे.
शिवमंगल.
शुभमंगल.
ये बाय.
गणनायकं गजमुखं मोरेश्वरं सिद्धिदं बल्लाळो मुरुडं विनायकमहं चिंतामणिं.
थेऊरं लेण्याद्रिं गिरिजात्मकं सुरवरं विघ्नेश्वरं ओधरं ग्रामोरांजन संस्थितं गणपती कुर्या सदा मंगलम्.
बाहेर घ्या.
गंगा सिंधू सरस्वती च यमुना गोदावरी नर्मदा कावेरी शरयू महे कुर्या सदा मंगल सुमंगल.
लाभो संतती संपदा बहुतुमा लाभो तही सद्गुण साधोनी चिरकर्मयोग आपुल्या वा बांधवा भूषण सारे राष्ट्र दूरीची नकतिथी कीर्ती करा उज्ज्वल.
गोत्रे भिन्न परस्पराहुनी तशी भिन्न ज्यांची कुळे जीवे एकची होती ती वरवधू आजन्म ज्यांच्यामुळे ते ईश कृपे घडून सदनी मांगल्य वैवाहिक दाम्पत्य चिरनित्य शंकर कृपे कुर्या सदा मंगलम शुभलग्न.
राधा भीमक विपरीत नयनी देखोनिया चिंता करी ही कन्या सगुणावरान भवरा तवनीच म्या देईले आता एक विचार कृष्ण नवरा त्याशी सम पूर्ण रुक्मा पुत्र वैलताची पूजने कुर्या सदा.
सावधान.
शुभमंगल. विष्णूला कमला शिवासी गिरिजा कृष्णा जसी रुक्मिणी सिंधूला सरिता तरुसी लतिका चंद्रा जसी रोहिणी रामासी जनकात्मजा प्रियदसी सावित्री सत्यव्रता तैसी वधू साजिरी वरितसे हरसे वरा श्री आता शुभमंगल.
राया भीम रुक्मिणी सनयनी देखो चिंता करी.
आरोग्य दे संपदा ईश्वरा सर्वांना सुख शांती संपत्ती दे.
ए, वाजंत्री वाजंत्री
आनंद दे सर्वदा ईश्वरा सर्वांचं कल्याण करिये देवा रक्षण करी सर्वदा ईश्वरा सर्वांना धनधान्य संपत्ती दे देवा ऐश्वर्य दे सर्वदा ईश्वरा सर्वांना चांगली संतती दे देवा सुसंगती सर्वदा.
श्यामके पाटी घ्या.
आली शुभकारणी मधुघटी आनंद चोहीकडे वाद्ये मंगल वाजती बरसती मेळामृताचे सडे हे येते गणगोत सर्व जमले द्याया शुभाशिव नांदा सौख्य भरे कृतार्थ बनवा
असे काय ओकले? ओकलीकडे असे काय? तरतरीत नाही. वाजत रे तेरा.
संबंध हा प्रीतीचा शुभमंगल.
थांबा.
लग्नघडी
समीर
पनवरा
येऊनिया
मज पर्क पूजन करा.
अंतरपटात ते धरा.
दृष्टा दृष्ट वधूवरान करता दोघे ही उभी
करा वाजंत्रे बहु गलबलान करणे. कुर्या सदा मंगल मंगल.
सुख करता दुःख हरता.
गौरी कुमरा चंदनाची.
गोविंदा यशोदेच्या पुंडलिक वरदे पावनादेवी माते की.